विहिरीत पोहायला गेलेल्या तेहतीस वर्षीय विजय गावडे याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही दुर्घटना आज दुपारी तीनच्या दरम्यान घडली. त्यानंतर सायंकाळी सहाच्या दरम्यान जीवनमुक्ती सेवा संस्थेच्या कार्यकर्त्यांनी विजय गावडेचा मृतदेह शोधून काढला. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या या घटनेमुळे गावडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळभागावरील बाळासाहेब हवालदार यांच्या घरामध्ये विजय दुलभा गावडे हा भाडेकरू म्हणून राहत आहे. तो मूळचा कर्नाटकातील कामरा गावचा रहिवासी होता. गवंडी काम करणारा विजय अविवाहित होता. एक महिन्यापूर्वी त्याची बहीण, भाऊजी अभिषेक गावडे आणि त्यांची दोन मुलं विजयकडे राहण्यास आली होती. आज दुपारी दोनच्या सुमारास विजय कामावरून घरी परत आला. त्यानंतर दुपारी तीनच्या दरम्यान भाऊजी अभिषेकसह भाचा वेदांत आणि आदित्य यांना घेऊन विजय विहिरीमध्ये आंघोळीसाठी गेला होता. अभिषेकला पोहता येत नसल्यानं तो विहिरीच्या काठावर मुलगा आदित्यसह बसला होता. गावातील अन्य दोन तीन मुलं विहिरीत पोहत होती. विजय गावडे आपला सहा वर्षीय भाचा वेदांतला घेऊन विहिरीत उतरला, पण पाण्याचा अंदाज आला नसल्यानं अचानक तो बुडू लागला. त्यावेळी अन्य मुलांनी तातडीनं आदित्यला पाण्याबाहेर काढलं, पण विजय विहिरीत बुडाला. त्यानंतर ग्रामस्थ जमा झाले. विजयचा विहिरीत शोध सुरू झाला, पण तो सापडला नाही. अखेर हातकणंगले पोलिसांनी इचलकरंजीतील जीवनमुक्ती सेवा संस्थेच्या कार्यकर्त्यांना बोलावलं. एक तासाच्या प्रयत्नानंतर सायंकाळी सहाच्या दरम्यान विजय गावडेचा मृतदेह सापडला. यावेळी गावडे कुटुंबियांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.